ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या दक्षता सप्ताहामध्ये मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी भ्रष्टाचार उकडून टाकण्याचा पक्का निर्धार केला होता स्वतः मुख्यमंत्र्यांनी जॉब स्कॅम प्रकरणातील पहिली संशयित पूजा नाईक हिचं पितळ उघडं केलं होतं त्या विषयावर बोलताना भ्रष्टाचार करणारा सरकारी अधिकारी राजकीय नेता किंवा सामान्य व्यक्ती असो कोणीही सुटणार नाही न ना खाऊंगा न खाणे दूंगा असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला होता या इशाऱ्याला केवळ चार महिनेच उलटले असताना आता माजी मंत्री पांडुरंग मडकईकर यांनी सरकारवर गंभीर आरोप केलेत भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस बी एल संतोष यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते गोव्यातील सर्वच मंत्री पैसा गोळा करण्यात आणि जनतेला लुटण्यात मग्न आहेत आमदार निष्क्रिय आहेत माझ्या किरकोळ सरकारी कामासाठी एका मंत्र्यानं पंधरा ते वीस लाख रुपये घेतले असे गंभीर आरोप मडकरकर यांनी केले जर पक्षाने मला चांगलं पद दिलं नाही तर मी पक्ष बदलेन त्यानंतर भ्रष्टाचारात कोण कोण गुंतले त्यांची नावं जनतेसमोर आणेन असा इशारा देखील त्यांनी दिला आहे पाहूया मुख्यमंत्र्यांचा तो इशारा आणि मडकरकर यांनी दिलेला इशारा खोयसरूच म्हणजे कोणच सुटचो ना ना गव्हर्नमेंट सर्वंट सुटचो ना न पॉलिटिशियन सुटचो ना किंवा ना सामान्य मनीस सुटचो ना जो करप्शनाच्या या सगळ्या हेतूतनं अटकता तेतून आमचे विजिलस डिपार्टमेंट असतले किंवा आमचे एसीबी डिपार्टमेंट असतले इट इज एन मॉनिटर uh, इच एंड एव्हरी मनशाक ईच एंड एव्हरी लॉक करीत असा ज्या पद्धतीत आम्ही म्हणता न खाऊंगा न खाने दूंगा, या तत्वाचेर जर आम्ही सगळ्या जणांनी काम केले जाल्यार म्हाका दिसता गुड गव्हर्नन्साची मेसेज ही सगळ्यापर्यंत बऱ्या पद्धतीत वतली करप्शन फ्री गोवा की ही मेसेज पर्यंत दिवपाक जाय ताज्या खातीर डिले करप हे सुद्धा एका पद्धतीचे करप्शनूच आसा त्या खातीर खच सर्विसीस कोणाच कडल्यान डिले न्हू त्योय लोकांक म्हणजे फास्ट डिलिव्हरी खातीर आम्ही सातत्यात सगळ्या जाणांनी काम करचे <laughs> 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 प्रॉमिस नाव आय वीड देर आर अदर मेनी पार्टीज देर इज अ कॉंग्रेस अगेन दे आर ऑल्सो इन टच विथ मी गोवा फॉरवर्ड इज ओल्सो इन टच विथ मी आय टेक माय मन डिसिजन मीट फॉर मॅक्झिमम एज आय टेक डिसिजन आय विल नॉट वेट फॉर लाईन एम एल एज बी जे पी

मेसेज कम टू कलेक्ट दिल सो आयॉर्डिंग आय सॅम माय मॅनेजर टू मीट द मिनिस्टरेक्टली इट वॉज नॉट अ बिग वर्क वेरीज आय वॉजो मिनिस्टर आय नो दॉट आर द प्रोसिजर फॉलोज इन दोन बट वेन आय लिव्ह अ पार्टी आय टेक नेम आय टेल वी वेरी फ्रँकली इट्स नॉट ऑल्स करप्शन इट्स अ लूट लूट इज गोइंगोवा

Okay. I tell you there will be fifty percent new MLAs for the next coming election. At least fifty percent will be the sitting MLA will go home. At least fifty percent. Okay. That fifty people are waiting for that. Okay. Yeah. Go forward and the Congress. The same. So only

Okay. दरम्यान मडकईकर यांच्या विधानामुळे गोव्यातील राजकीय वातावरण ढळून निघाले विरोधकांनी याच मुद्द्यावर बोट ठेवून सरकारवर टीका केली तर वाहतूक मंत्री माविन गुधिनो हो यांनी मडकईकर यांच्यावर टीका केली इतरांच्या घरावर दगड मारून जर पंधरा ते वीस लाख रुपये कोणी दिले असतील तर त्यांनी पोलीस स्थानकात तक्रार दाखल करावी असा सल्ला देखील मंत्री गुदिनो हो यांनी दिला आहे One should be careful but not to abuse the freedom one has to speak. He was a former minister. I don't want to speak more. Everybody knows him well. And he knows this ministry also well. He should look into his own backyard and what happened during his time before lamenting others. My simple advice to him, don't uh, throw uh, class, stones at glass houses. Followed huh.

आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा